नमस्कार मंडळी, संध्याकाळी कोणती कामे वर्ज्य आहेत? चला तर याबद्दल बोलूया या पूर्ण व्हिडिओमध्ये. संध्याकाळी झाडू मारणे टाळावे. यावेळी झाडू मारल्याने लक्ष्मी माता व सकारात्मक ऊर्जा बाहेर जाते असे मानले जाते. नखे कापणे आणि केस कापणे वर्ज्य आहे. संध्याकाळी शरीराशी संबंधित छेदन कार्य केल्यास नकारात्मक परिणाम होतात असे शास्त्र सांगते. भांडी उसळणे किंवा मोठ्या मोठ्याने आवाज करणे टाळावे. भांडी आपटणे या प्रकारच्या गोष्टी करणे टाळावे. संध्याकाळचा काळ हा शांततेचा असल्याने अशा गोष्टी अशुभ मानल्या जातात. दूध, दही, मीठ किंवा तेल उधार देऊ नये. या वस्तू समृद्धीचे प्रतीक असल्याने संध्याकाळी दिल्यास धनहानी होते असे मानले जाते. संध्याकाळी झोपणे टाळावे. संध्याकाळी अंथरुणावर लोळणे, झोपणे हे टाळावे. सोफ्यावर लोळणे या गोष्टी टाळाव्यात. यामुळे आळस वाढतो आणि आयुष्यात प्रगती थांबते असे मानले जाते. देवघरात अंधार ठेवू नये. संध्याकाळी दिवा लावणे आवश्यक असते. देवाला दिवा नाही लावला तर घरामध्ये नकारात्मकता वाढते, अशांती वाढते. सूर्यास्ताच्या वेळी जेवण सुरू करू नये. होय, सूर्यास्ताच्या वेळी जेवण करू नये. यावेळेस हात पाय धुवून किंवा लावून देवस्मरण करणे योग्य मानले जाते. भांडण, राग, शिवीगाळ या गोष्टी टाळाव्यात. संध्याकाळी केलेले नकारात्मक विचार घरात टिकून राहतात असे म्हटले जाते. तर तुम्हा आम्हाला लक्ष्मी माता प्रसन्न हो आणि तुमच्या आमच्या घरात लक्ष्मी माता नांदो. तर हे केल्याने, हे जर वर्जित कामे आपण टाळली तर नक्कीच आपल्या घरी लक्ष्मी माता थांबेल. तर संध्याकाळचा काळ हा दिवसभराच्या धावपळीला थांबवणारा, मनाला शांत करणारा आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारा काळ असतो. सूर्यास्ताच्या सुमारास वातावरणात एक वेगळीच शांतता पसरलेली असते आणि हाच तो वेळ असतो ज्यावेळी आपलं वर्तन, आपले शब्द, आपली कृती खूप महत्त्वाची ठरते. शास्त्रानुसार संध्याकाळ म्हणजे केवळ दिवसाचा शेवट नाही, तर हा देवस्मरणाचा, आत्मचिंतनाचा आणि घरात लक्ष्मी स्थिर होण्याचा काळ आहे. म्हणूनच यावेळी काही कामे टाळायला पाहिजे असं सांगितलं जातं. संध्याकाळी घर झाडणे असे टाळावे असे सांगितले जाते, कारण झाडूसोबत घरातील सकारात्मक ऊर्जा आणि येणारी लक्ष्मी माता, समृद्धी बाहेर जाते अशी मान्यता आहे. घर स्वच्छ करायचं असेल तर सायंकाळच्या अगोदर, संध्याकाळच्या अगोदर, सूर्यास्ताआधी करून घ्यावे.
घर झाडणे, दार झाडणे ही सगळी कामे सूर्यास्ताच्या अगोदर नक्की करावी. या वेळेत नखे कापणे, केस कापणे किंवा शरीराशी संबंधित छेदन कार्य करणे टाळावे. संध्याकाळी शरीर कमकुवत अवस्थेत असते आणि अशा कृतींमुळे नकारात्मक परिणाम होतात असे शास्त्र सांगते. संध्याकाळी कोणालाही दूध, दही, मीठ किंवा तेल उधार देऊ नये. या वस्तू घरातील समृद्धीचे प्रतीक मानले जातात, देऊ नये असे मानले जाते. मी तुम्हाला शेवटी असा एक छोटासा पण फार प्रभावी उपाय सांगणार आहे, जो तुम्ही रोज संध्याकाळी केला तर त्याचा फरक नक्कीच जाणवेल. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुमचा वेळ वाया जाणार नाही, कारण या एका उपायाने तुमच्या घरात शांती, सकारात्मक ऊर्जा आणि मनाला समाधान नक्कीच मिळेल. या काळात मोठ्याने बोलणे, भांडण करणे, राग व्यक्त करणे टाळावे, कारण संध्याकाळी निर्माण झालेली नकारात्मक ऊर्जा रात्रीभर घरात टिकून राहते. संध्याकाळी झोपणेही टाळावे, यामुळे आळस वाढतो, मन अस्थिर होते आणि आयुष्यातील प्रगती थांबते असे मानले जाते. संध्याकाळी देवघरात अंधार ठेवू नये. होय, संध्याकाळी देवघरात अंधार ठेवू नये. सूर्यास्तानंतर लगेच दिवा लावावा. दिवा म्हणजे ज्ञान, शांती आणि लक्ष्मीचे प्रतीक आहे. दिवा लावल्याने घरात सकारात्मक कंपन निर्माण होतात. संध्याकाळी जेवण सुरू करण्याआधी हात पाय धुवून देवाला नमस्कार करून दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. हा काळ देवाशी जोडण्याचा असतो. थोडासा नाम जप, शांत प्रार्थना किंवा मनातल्या मनात कृतज्ञता व्यक्त केली तरीही देव प्रसन्न होतो. अगोदरच्या काळामध्ये काही स्त्रिया घराच्या अंगणामध्ये haripath, देवाचे नामस्मरण करायच्या, तेव्हा ती जागा खूप पवित्र अशी मानली जाते. खूप तिथे शांतता, तिथे देवाचा वास असल्यासारखे असे वाटायला लागते. म्हणूनच घरामध्ये जर आपण नामस्मरण केलं किंवा haripath केला तर आपल्यालाही खूप छान तिथे वाटेल. लक्षात ठेवा, संध्याकाळी आपण जसे वागतो तसेच विचार आपल्या जीवनात उमटतात. म्हणजेच या पवित्र वेळेत शांतता, संयम आणि श्रद्धा जपली तर घरात सुख, शांती आणि समाधान नक्कीच नांदते. चला तर मग आजपासून संध्याकाळचा हा वेळ देवस्मरणासाठी, शांततेसाठी आणि सकारात्मकतेसाठी राखून ठेवूया.
संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर.
देवघरात किंवा घराच्या पूर्व ईशान्य दिशेला एक शुद्ध tupa cha diva लावा. दिवा लावताना मन शांत ठेवा, घाई करू नका आणि मनातल्या मनात एवढंच म्हणा, हे परमेश्वरा, माझ्या घरातील अंधार, दुःख आणि नकारात्मकता दूर होऊ दे. माझ्या घरातील घरातील ज्ञानाचा, शांततेचा, समाधानाचा प्रकाश असाच राहू दे. माझ्या घरात सुख समृद्धी नांदो. दिवा किमान 10 ते 11 मिनटं जळू द्या. हा दिवा तुपाचा नाही तर सुखाचा आहे. हा tupa cha diva घरात सकारात्मक ऊर्जा वाढवतो, मन स्थिर करतो आणि लक्ष्मी कृपा सदैव आपल्या घरावर राहते. दररोज हा छोटासा उपाय केल्यास संध्याकाळचा वेळ पवित्र होतो आणि घरात शांतता अनुभवायला मिळते. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि प्लीज कमेंट करा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. तर मंडळी, प्लीज तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या व्यक्तींना शेअर करा. त्यांनाही संध्याकाळचे हे वर्जित नियम काय आहेत ते कळू द्या आणि संध्याकाळचा उपायही कळू द्या, म्हणजे तुम्हालाही त्याचं पुण्य नक्कीच प्राप्त होईल. धन्यवाद.